स्वागत आहे सर्वांचं Shilpa Home Kitchenमध्ये. तर आज आपण बघणार आहोत मऊ लुसलुशीत अशी खापरोळीची रेसिपी आणि सोबतच आपण ओल्या नारळाचा रससुद्धा बनवणार आहोत. अशा ह्या खापरोळ्या नारळाच्या गोड दुधामध्ये खूपच छान लागतात. तर खापरोळ्या बनवण्यासाठी इथे आपल्याला लागणार आहेत 3 वाटी तांदूळ. तांदूळ जाडसर कोणताही घेतला तरी चालेल, जो आपण इडलीसाठी वगैरे वापरतो तो घ्यायचा. आणि 1 वाटी चणा डाळ, 1 वाटी उडीद डाळ. यानंतर आपल्याला लागणार आहे 1 चमचा मेथी आणि 1 चमचा जिरे. आता हे सर्व पाण्याने 1 ते 2 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं. स्वच्छ धुवून झाल्याच्या नंतर परत पाणी ओतून त्यावरती झाकण देऊन कमीत कमी 5 ते 6 तासांसाठी आपल्याला हे सगळं भिजण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर तुम्हाला जर सकाळी नाश्त्यासाठी बनवायचं असेल तर आदल्या दिवशी दुपारी हे डाळी आणि तांदूळ भिजत घालू शकता. 5 ते 6 तासानंतर बघू शकता डाळी आणि तांदूळ छान भिजलेले आहेत. आता हे डाळ आणि तांदूळ आपल्याला मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचं आहे. जसं आपण इडली आणि डोशांसाठी पीठ तयार करतो तसंच बारीक वाटून घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्या आधी मी इथे 1 वाटी पोहे घेतलेत. पोहे जे आपण कांदे पोहे वगैरे बनवायला घेतो तेच आहेत. आणि हे पोहे स्वच्छ धुवून घ्यायचं एक वेळ आणि हे 5-10 मिनिटांसाठी भिजत ठेवायचे आणि ते आपल्याला डाळ आणि तांदूळमध्ये वाटायचे आहेत. भिजवलेले पोहे टाकल्यामुळे आपले जे पीठ आहे ते अजूनच हलकं होईल, त्यासाठी हे आवर्जून टाकायचं आहे. पावसाळ्यात किंवा हिवाळ्यात वातावरण थंड असल्यामुळे हे जे पीठ आहे ते फुलून येत नाही जास्त, तर त्यासाठी आपल्याला हे पोहे भिजवून टाकायचे आहेत. तर आता मी हे बारीक वाटून घेते. हे बघा झालेलं आहे. असं बारीक एकदम वाटून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हे एका पातेल्यामध्ये काढून घेते. तसंच बाकीचे उरलेले डाळ आणि तांदूळ ते सुद्धा वाटून घेते मिक्सरमध्ये. आणि त्यामध्ये मी आता जे भिजवून घेतलेले पोहे आहेत ते टाकून घेते आणि थोडं पाणी टाकून आपल्याला हे बारीक असं वाटून घ्यायचं आहे. इडली आणि डोशांचं पीठ तयार करताना सुद्धा हे असे पोहे भिजवून घालू शकता तुम्ही, त्यामुळे पीठ एकदम हलकं होण्यास मदत होते. आता हे डाळी आणि तांदूळ सगळं बारीक वाटून झालेलं आहे. त्यानंतर हे पीठ सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि मग झाकण देऊन साधारण 5 ते 6 तासांसाठी ठेवून द्यायचं आहे फुलण्यासाठी.
5 ते 6 तासानंतर बघू शकता पीठ छान फुलून आलेलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे चवीनुसार मीठ आणि पाव चमचा इतकी हळद. तर हळद टाकल्यामुळे पोळ्यांना आपला छान पिवळा रंग येईल, त्यासाठी आता हे सगळं मिक्स करून घेते. खापरोळ्या बनवण्यासाठी पीठ आपलं तयार आहे, हे साईडला ठेवून देते आणि आपल्याला एक दुसरी तयारी करायची आहे. तर इथे मी ओल्या नारळाचे तुकडे घेतलेत. आता ते मिक्सरमध्ये वाटून आपल्याला रस तयार करायचा आहे. तर मी हे पहिलं पाणी न टाकताच फिरवून घेते, नंतर मग थोडंसं पाणी टाकून बारीक वाटून घ्यायचं. आता हे झालेलं आहे बारीक वाटून. आता हे आपल्याला एखाद्या बाउलमध्ये चाळणीने चाळून घ्यायचं आहे. वरून थोडंसं पाणी टाकून घ्यायचं म्हणजे रस छान निघेल आणि हे व्यवस्थित असं गाळून घ्यायचं आहे. 1 ते 2 वेळा वरून पाणी टाकून असं रस काढून घ्यायचं आहे किंवा मग मिक्सरमध्ये 1-2 वेळा फिरवून घेतलं तरी चालेल, त्यामुळे सुद्धा छान रस निघतो. तर अशा पद्धतीने हा नारळाचा रस काढून घ्यायचा आहे आपल्याला. नारळाचा रस तयार आहे आपला. आता यामध्ये आपल्याला वेलची पावडर आणि जायफळ पावडर असं 1 चमचा टाकायचं आहे आणि चवीनुसार गूळ. इथे मी साधारण 1.5 चमचा इतका बारीक किसून घेतलेला गूळ टाकून घेतला आणि तो आता सगळं मिक्स करून घ्यायचा आपल्याला. तर गूळ तुम्ही कमी जास्त घेऊ शकता, जसं गोड आवडत असेल तर जास्त किंवा कमी करू शकता. तर हे सगळं मिक्स करून घेतलं. इथे मी गॅसवरती एक तवा ठेवलेला आहे आणि गॅस आपल्याला मध्यमच ठेवायचा आहे. तर तव्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि साधारण 2 पळी इतकं पीठ आपल्याला तव्यावरती घ्यायचं आहे आणि थोडंसं पसरवायचं. आणि बघू शकता हळूहळू छान अशी जाळी पडते. तर वरून जे पीठ आहे ते कोरडं होत आलं की मग आपल्याला पलटी करायचं आहे. तर बघू शकता ही एक khaproli आपली तयार झालेली आहे. सारख्याच पद्धतीने मी आता दुसरी खापरोळीसुद्धा टाकून घेते तव्यावरती. तर या खापरोळ्या अगदी मऊसूत अशात बनून तयार होतात आणि खूप कमी वेळात बनतात. या खापरोळ्या नारळाच्या गोड दुधामध्ये जर का खायच्या नसतील तर ओल्या नारळाच्या चटणीसोबत सुद्धा छान लागतात. तर मी या सगळ्या खापरोळ्या अशा सेम पद्धतीने बनवून घेते.
आणि तयार आहेत आपल्या खापरोळ्या, सोबतच ओल्या नारळाचा रस. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर खापरोळी वाढण्याची पारंपरिक पद्धत म्हणजे अशा एका प्लेटमध्ये खापरोळ्या घ्यायच्या. मी इथं एक घेतले आणि वरून नारळाचा रस टाकायचा. 5 ते 7 मिनिटांसाठी या अशा नारळाच्या दुधामध्ये भिजत ठेवायच्या, त्यामुळे अजूनच मऊ होतात. मग त्या खायला घ्यायच्या. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.